नमस्कार, तुमचं नाव व पत्ता सांगा.
नमस्कार. आम्ही रोहिदास वासुदेव तिडके, आंबे दिंडोरी,
तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
हं. बरं, तुम्ही ही केरन टेक्नॉलॉजी ह्या पेरूच्या प्लॉटला वापरताय, तर केरन टेक्नॉलॉजी वापरून नेमकं तुम्हाला काय फायदा झाला या पिकामध्ये?
आणि हो, या पिकामध्ये आम्हाला एकच फायदा झाला. दोन साधारण दोन ते ती दोन अडीच महिन्यापासून पाऊस चालू असताना सुद्धा झाड आपलं कमजोर नाही झालं.
हं. बरं.
आणि दुसरी गोष्ट, झाडानं ताकद सोडली नाही.
हां
आणि फळ बी बऱ्यापैकी आपण छाटणीपासून वापरलेलं आहे, बॉश, रॅपिडॉन आणि स्टिकॉन आपलं.
हां हां.
तर आपली फळाची साईजची सुधारणा सुद्धा खूप छान झाली सेटिंग.
बरं, मग आता आज अ, दिनांक अकरा अ, जुलै दोन हजार पंचवीस आणि निम्म्या प्लॉटला फॉर्म लावून झालं.
जुलै हा पंचवीस.
सगळं क्षेत्र किती आहे
सगळं क्षेत्र जवळजवळ हे आठ नऊ बिघे क्षेत्र आहे पेरूचं.
पेरूचं? नऊ बिघे म्हटल्यावर साडेचार एकर, साडेचार एकर पेरू आहे आणि इकडे एक एकर डाळिंब आहे तुमचं.
साडेचार एकर. डाळिंबे
बरं, आत्ता आज आज रोजी तुम्ही म्हणजे अकरा जुलैला आज तुम्ही बॉस आणि रॅपिडॉन मागवलेलं आहे एक एक बॉक्स, तर त्याच्या पाठीमागचा हेतू काय, का मागवलं तुम्ही?
मागवलेलं आहे. हो, त्याच्या पाठीमागचा आता हेतू एवढाच आहे, खाली रॅपिडॉन आणि बॉशमुळं आपली बुरशी नाहीशी होणार आणि फळाची चांगली सुधारणा होणार, झाडाला कलर चांगला येणार.
हो, हा म्हणजे अ, एकंदरीत हा तुम्ही जरी तुमचा अनुभव सांगताय की तुम्ही जे मागवलं, पण त्याच्यावरती सगळ्या शेतकऱ्यांनी पण विचार करायला पाहिजे का मागच्या दोन महिन्यापासून पाऊस चालू आहे आणि जमिनीमध्ये प्रचंड प्रमाणात बुरशी वाढलेली आहे.
विचार करायला पाहिजे. बुरशी वाढलेली
आता मार्केटमध्ये आपण सर्वसाधारण बघतोय तर अगदी लिंबापेक्षा थोड्याशा मोठ्या साईजचा म्हणजे चिकू इतक्या साईजचाच पेरू मार्केटमध्ये तयार होऊन येऊ राहिला.
मग तयार हो येऊ राहिला,
तयार का होऊन येऊ राहिला? तर जमिनीत बुरशांचं प्रमाण वाढलं, पर्यायीवरती अन्नद्रव्य पोचून नाही राहिलं, असंच म्हणू ना आपण.
पोचून राहिलं. हो,
मग तुम्ही त्या अनुषंगानेच आज बॉस आणि
बॉश आणि रॅपिडॉन आम्ही सोडणार आहे आज.
हां बरं, मग अ, आता जवळपास तुम्ही अ, ह्या सर्वच्या सर्व प्लॉटला मागच्या अ, छाटणीपासून म्हणजे जवळपास अ, वापरून तुम्हाला याला आठ महिने होत आले, बरोबर ना?
आठ महिने होत आले. हो,
म्हणजे पावसाच्या अगोदरही वापरलं, पावसानंतरही वापरलं.
नंतर वापरलं.
हं. संपूर्ण टेक्नॉलॉजी पूर्ण मित्रांनो तुम्ही बघू शकता. अ, अच्छा, जे फॉर्म लागलेत म्हणजे कळी लागली थोडक्यात त्याला जे, तर त्या जी संख्या लागली बॉप आणि रॅपिडॉन वापरून, तर तुम्ही समाधानी आहे त्यांनी?
हो, कळे सोडके रॅपिडॉन समाधानी.
म्हणजे तुम्हाला जेवढं पीक अपेक्षित होतं तेवढ्या कळ्या लागल्यात.
तेवढ्या कळ्या लागले,
बरं, ज्या बाजूला आता एवढं दोन महिन्यापासून पाऊस चालू आहे, तुम्ही फक्त बॉप आणि रॅपिडॉन फवारलेलं आहे, तर इकडं फॉर्म लावलेला आहे, पण त्या बाजूला ज्या बाजूला ओपन आहे त्या बाजूला काही अडचण अडचण अजिबात आलेली नाही झाडाला कुठलं हां
वापर फवारलेले. हा, काहीच अडचण नाही आली नाही. झाड आपलं ढिल्ल, कुठलं झाड ढिल्लं पडलं नाही. दुसरी गोष्ट पिवळं पडलं नाही, काहीच नाही.
काहीच नाही ना? हं. म्हणजे सगळ्याच्या सगळ्या प्लॉटला एकदम ग्रीन टोन व्यवस्थित आहे.
ग्रीन टोन व्यवस्थित आहे,
बरं, एकंदरीत तुम्ही ही केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहेत.
समाधानी.
ओके, धन्यवाद.